श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नोव्हेंबरमध्ये या 5 राशींना जॅकपॉट लागणार. गजकेसरीसह तब्बल 5 राजयोगांचा धमाका. स्वामींची कृपा कोणत्या राशीवर असेल ते बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर महिना हा अत्यंत खास असणार आहे, कारण या महिन्यात ग्रहांच्या हालचालीमुळे तब्बल 5 राजयोग बनत आहेत. ग्रहांच्या स्थितीनुसार नोव्हेंबर काही राशींसाठी फायदेशीर ठरण्याचे मोठे संकेत आहेत. जाणून घ्या नोव्हेंबर महिन्यात कोणत्या राशी भाग्यशाली ठरणार आहे. नोव्हेंबरमध्ये सूर्य, मंगळ, शुक्र आणि बुध यासह अनेक ग्रह त्यांच्या राशी बदलतील, ज्याचा परिणाम 12 राशींच्या जीवनावर होईल. ग्रहांच्या स्थितीनुसार नोव्हेंबर 5 राशींसाठी फायदेशीर ठरू शकतो. ज्योतिषीय भाकितांनुसार हंस राजयोग, नवपंचम राजयोग, मंगल आदित्य योग, मालव्य आणि रुचक असे 5 राजयोग हे नोव्हेंबरमध्ये तयार होतील, जे काही राशींना विशेष फायदे देऊ शकतात. जाणून घ्या नोव्हेंबर महिन्यात कोणत्या राशी भाग्यशाली ठरणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. नोव्हेंबरमध्ये या 5 राशींची चांदीच चांदी. सर्वप्रथम आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे या महिन्याची सुरुवात तुमच्या यशाचा मार्ग मोकळा करेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाल. दीर्घकालीन फायदे देणाऱ्या गोष्टींमध्ये गुंतवणूक कराल. नातेसंबंधांमध्ये संयम आवश्यक आहे.
एका नंतर स्पष्ट आणि प्रामाणिकपणे बोला. जर चिडचिड वाढली तर तुमचे शरीर सक्रिय ठेवा. केवळ संयमी धाडसच खरा विजय मिळवून देते. या काळात तुमच्या घरात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. तसेच सूर्यदेवाच्या कृपेने समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळू शकतो. व्यवसायात कामाच्या दुप्पट ऑर्डर्स तुम्हाला मिळतील. मेष राशीच्या लोकांसाठी मंगळ आणि वरुण ग्रहांचा नवपंचम राजयोग फार शुभ संकेत देणारा ठरणार आहे. या राजयोगामुळे तुमच्या आयुष्यात एका मागोमाग सकारात्मक घटना घडताना दिसतील. तरुणांना नवीन नोकरीची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुक होऊ शकतं. तसेच अधिकाऱ्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत असेल. उच्च शिक्षणात लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन संधी येऊ शकतात. जर तुम्ही तुमची नोकरी किंवा व्यवसाय बदलण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल ठरू शकते. नशीब तुमच्या बाजूने असेल. नफा, आदर किंवा सामाजिक स्थिती सुधारू शकते. नवीन ऊर्जा उदयास येऊ शकते, ज्यामुळे उत्साह आणि समर्पण वाढेल. त्यानंतर आहे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे या महिन्यात तुमचे आकर्षण आणि करिश्मा चमकेल. सुरुवातीच्या काळात टीका किंवा विलंब तुमचे लक्ष विचलित करू देऊ नका. तुमचा सन्मान राखा. महिन्याच्या मध्यापर्यंत सर्जनशील प्रकल्प किंवा कल्पनांना नवीन दिशा मिळेल.
ठोस आर्थिक ध्येये निश्चित करा आणि नियमित प्रयत्न करा. या राशीच्या लोकांच्या हातात पुढच्या 2 महिन्यात प्रचंड पैसा येणार आहे. या लोकांच्या आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. अचानक एका मोठ्या धनलाभाचा योग या लोकांच्या आयुष्यात येणार आहे. नोकरीत देखील प्रमोशनचा योग आहे. प्रेमात मोकळे राहा आणि हास्य सामायिक करा. महिन्याच्या शेवटी तुमच्या यशाचा आनंद घ्या आणि तुमच्या टीम किंवा प्रियजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025 हे महिने सिंह राशीला जुन्या समस्यांपासून मुक्ती देऊ शकतात. तुम्हाला नवीन संधी आणि पैसा देखील मिळेल. तुम्हाला दीर्घकाळापासून अडकलेला निधी मिळेल. तुम्ही प्रचंड प्रगती कराल. नवीन कार खरेदी करण्याची शक्यता आहे. व्यवसायात भरभराट होईल. या काळात तुम्हाला अपत्य संततीबाबत आनंदाची बातमी मिळू शकते. तसेच प्रेमसंबंधांमध्येही यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात परदेशात व्यापार करणाऱ्या लोकांना विविध व्यवहारामधून चांगला नफा मिळू शकतो. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी एखाद्या कोर्समध्ये प्रवेश घेऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या स्थिरता येईल. मनात आत्मविश्वास वाढेल. तसेच जीवनसाथीचा पाठिंबा आणि मित्रांकडून शुभ वार्ता मिळू शकते. ज्या योजनांवर तुम्ही बऱ्याच काळापासून मेहनत घेत आहात त्यात आता यश मिळण्याचे संकेत आहेत. व्यवसायात नवीन भागीदारी किंवा गुंतवणूक फायदेशीर ठरू शकेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. तुमच्या निर्णय क्षमतेचा गौरव होईल आणि थांबलेली कामं पूर्ण होऊ शकतात. तुमची वाणी आणि वागणूक लोकांना प्रभावित करेल.
ज्यामुळे प्रतिष्ठा आणि उत्पन्न दोन्हींमध्ये वाढ होऊ शकेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा बढती मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी मोठ्या ऑर्डर किंवा नवीन भागीदारीची सुरुवात होऊ शकते, जी दीर्घकालीन लाभ देईल. गृहस्थ जीवनातही सुखद वातावरण निर्माण होईल. कुटुंबांसोबत एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना बनू शकते. पैतृक संपत्तीतून लाभ किंवा रखडलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. या काळात आत्मबल आणि नेतृत्व क्षमता दोन्हीही त्यांच्या चरमसीमेवर असतील. त्यानंतर आहे कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे हा महिना अत्यंत भाग्यशाली ठरेल. तुमची साधी राहणी तुमचे उत्तम व्यक्तिमत्व दर्शवेल. आरोग्यासाठी संतुलित आहार आणि चालणे स्वीकारा. तुमचे कठोर परिश्रम आणि तपशिलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. कामावर सकारात्मक फरक करेल, परंतु तुमच्या सीमा राखा. नातेसंबंधांमध्ये सत्य आणि नम्रता ही तुमची ताकद आहे. महिन्याच्या अखेरीस तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ कायमचे मिळेल. या काळात तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा काळ फार शुभ असणार आहे. मित्रांचा सहभाग तुम्हाला चांगला लाभेल. तसेच या काळात तुमचे प्रवासाचे योग जुळून येणार आहेत. करिअरला नवीन दिशा मिळेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. हा महिना प्रेमजीवनासाठी अनुकूल आहे आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला वेळ दिल्याने नातेसंबंधातील समस्या सुटतील. मोठी इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्यांना बदली मिळण्याची शक्यता आहे.
आणि ज्यांना नोकरी बदलायची आहे किंवा बेरोजगार आहेत त्यांना काही काळ वाट पाहावी लागू शकते. व्यवसायात विस्तार आणि शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी, विशेषतः स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करणारे चांगले काम करतील. तुमच्या वैवाहिक आयुष्यात तुमचे नातेवाईक बिब्बा घालतील. आज पाण्याची आयुष्यात काय किंमत आहे या बाबतीत तुम्ही घरातील लहान लोकांना लेक्चर देऊ शकता. अनपेक्षित धनलाभ होण्याचे संकेत आहेत. आपल्या कमाईमध्ये पहिल्यापेक्षा चांगली वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. कौटुंबिक जीवन आनंदाचे फुलून येण्याचे संकेत आहेत. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर आहे तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे नोव्हेंबर हा जुनी भूमिका आणि आश्वासने सोडून देण्याचा काळ आहे. तुमचा वेळ आणि ऊर्जेवर मर्यादा घाला. कमी कामावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक स्थिरता येईल. तुमच्या प्रेमात स्वतःशी बोलण्यात प्रामाणिक राहा. महिन्याच्या मध्यभागी तुमचे घर किंवा कामाच्या ठिकाणी पुनर्रचना केल्याने तुमच्या मनात हलकेपणा येईल. महिन्याच्या अखेरीस तुम्ही नवीन सुरुवातीसाठी तयार असाल. तूळ राशीसाठी नवपंचम राजयोग फार लकी ठरणार आहे. या काळात तुमच्या आत्मविश्वासात अचानकपणे वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्यातील प्रभावशाली नेतृत्व दिसेल. तसेच तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक मार्ग उपलब्ध होतील. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला असून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. रखडलेली कामे लवकरच पूर्ण होतील. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल.
आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. या काळात गुंतवणूक, भागीदारी किंवा कौशल्य विकासासाठी पावले उचलणे फायदेशीर ठरेल. लांब पल्ल्याच्या सहलीची शक्यता देखील आहे. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत दर्जेदार वेळ घालवाल. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग समोर येतील. 2026 हे वर्षसुद्धा तूळ राशीसाठी करिअरमध्ये प्रगतीचे वर्ष असेल. व्यवसायात नफा वाढेल आणि तुम्हाला एक मोठा फायदेशीर करार मिळेल. मागच्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित व्यक्तींसाठी लग्नाच्या चर्चा पुढे जाऊ शकतात. विवाहित नातेसंबंधांचेही भविष्य सुधारेल. लांब पल्ल्याच्या प्रवासाची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवू शकता. या राशीच्या लग्नभावात हंस राजयोग तयार होत आहे. त्याशिवाय मंगळ पंचम भावात आणि शनी नवम भावात आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवू शकता. अध्यात्माकडे तुमचा कल वाढू शकतो. आणि त्यानंतर आहे मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरमध्ये तयार होणाऱ्या 5 राजयोगामुळे नोव्हेंबर तुमचे भाग्य उजळेल. धनलाभाचे मोठे संकेत आहेत. नवीन अभ्यासक्रम, प्रवास किंवा कल्पना तुम्हाला प्रेरणा देतील. भविष्यासाठी योजना करा, परंतु घाई करू नका. नातेसंबंधांमध्ये सामायिक अनुभव आणि प्रेम अधिक दृढ करतील. अविवाहितांना वेगळी संस्कृती किंवा विचारसरणी असलेल्या व्यक्तीशी भेट होऊ शकते. महिन्याच्या शेवटी संभाषण तुमची दिशा स्पष्ट करेल. मकर राशीवर शनीचे राज्य आहे, त्यामुळे हा योग त्यांच्यासाठी विशेषतः अनुकूल राहील.
या काळात व्यक्तींना त्यांच्या कृतीमुळे यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि समाजात आदर वाढेल. मकर राशीसाठी नोव्हेंबरचा महिना फार शुभकारक असणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडतील. समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. जर तुम्हाला एखाद्या नवीन प्रोजेक्टची सुरुवात करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी भाग्यशाली ठरणार आहे. या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. वैवाहिक जीवनात सुख आणि शांतता मिळेल. या काळात गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. हा काळ आत्मविश्वास, यश आणि धैर्य वाढवणारा असेल. तुम्हाला एखादं मोठं काम किंवा प्रोजेक्ट मिळू शकतो. तसेच नवी नोकरी, वाहन किंवा मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. शेअर बाजार, सट्टा किंवा लॉटरीमधूनही लाभ मिळू शकतो. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.